मित्रांनो, रंग माझा वेगळा या मालिकेच्या तेवीस फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक दीपाला म्हणतो की कार्तिकी आणि दीपिकाचं वागणं बदललं हे तुझ्या लक्षात आलं, पण माझ्या लक्षात नाही आलं. एक आई म्हणून तुला कार्तिकीचं मन जितक्या चांगल्या पद्धतीने समजतं तसंच मला एक वडील म्हणून दीपिकाचं मन का नाही कळत? त्यावर दीपा म्हणते, असं नाही आहे कार्तिक, मी आणि कार्तिकी आम्ही दोघीच असतो, त्यामुळे मला तिच्या वागण्यातील बदल लगेच जाणवतो, पण तुझ्या बाबतीत तर तसं नाही आहे ना, म्हणून कदाचित. पण कार्तिक म्हणतो, नाही गं, ही सगळी फक्त कारणं आहेत. रोजच तर ती माझ्यासोबत असते आणि तरीही मला तिचं मन कळलं नाही. मी त्या दोघींची ताटातूट करणार होतो आणि गंमत बघ ना, मीच तुला म्हणालो होतो की आपण आपली भांडणं यांच्या मैत्रीच्या आड आणायची नाही. आता मात्र मीच माझा स्वार्थ त्यांच्या मैत्रीच्या आड आणला आणि ते मला समजलंही नाही. जे मोठ्यांनी करायला हवं होतं ते या लहान मुलींनी केलं. खरंच किती मोठं मन आहे गं आपल्या मुलींचं. पुढे तो दीपाला म्हणतो, आज मी इथे आलो कारण तुझं नाही तर माझं चुकलं, आणि तो हात जोडून दीपाची माफी मागतो. पुढे तो म्हणतो, माझं खरंच खूप चुकलं दीपा, माझ्यामुळे तुला आणि कार्तिकीला खूप त्रास झाला. आयेशाची मजल पार तुला कोंडून ठेवण्यापर्यंत गेली आणि या सगळ्या गोष्टींची मला खूप लाज वाटत आहे. या जगातील मी सगळ्यात स्वार्थी माणूस आहे असं मला वाटायला लागलं आहे. आणि तो अक्षरशः रडायला लागतो. दीपा त्याला धीर देत समजावत म्हणते की नको असा विचार करू कार्तिक, कधी कधी नाही कळत आपल्याला, त्यामुळे आपण असं वागतो. त्यावर कार्तिक म्हणतो, दीपा तू मला माफ कर, म्हणजे माझ्या मनावरील ओझं थोडं तरी कमी होईल. येतो मी आता, पण तुला कधीही कोणतीही मदत लागली तर प्लीज मला सांग. आणि त्यानंतर तो तेथून निघून जातो. तर दुसरीकडे श्वेता आयेशाला कॉल करत असते. आयेशा मात्र तो रिसीव्ह करत नाही. मात्र तरीही श्वेता पुन्हा तिला कॉल करते. त्यामुळे आयेशा वैतागून कॉल रिसीव्ह करते आणि तिला म्हणते, just stop calling me Shweta. त्यावर श्वेता म्हणते, काय झालं, असं का म्हणत आहे? त्यावर आयेशा म्हणते, काय करू मग? तर श्वेता म्हणते, मी कालपासून तुला कॉल करते, काळजी वाटत होती तुझी. मात्र आयेशा रागातच म्हणते, आता काळजी करून काय उपयोग, जे व्हायचं ते होऊन गेलं, माय लाईफ is mess. त्यावर श्वेता विचारते, पण नक्की काय झालं आहे, तुझा इतका मोठा प्लॅन कॅन्सल कसा झाला? मात्र त्यामुळे आयेशा खूपच चिडते आणि श्वेताला फोन ठेवायला सांगते. त्यामुळे श्वेताही आयेशावर नाराज होते. तर दुसरीकडे सौंदर्या खूपच खुश असते. तिने ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये सर्व एम्प्लॉईजला बोनस जाहीर केलेला असतो. तितक्यात श्वेता तिथे तिला विचारते, कशासाठी तुम्ही बोनस देताय, काही ओकेजनसुद्धा नाही. त्यावर सौंदर्या म्हणते, माझा मुलगा आणि माझी नात इथेच राहणार आहे माझ्याजवळ म्हणून. त्यावर श्वेता म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही उगाच सगळ्यांना पैसे वाटत आहात असं नाही का वाटत? त्यामुळे सर्व एम्प्लॉईज तुमच्या डोक्यावर बसतील. त्यावर सौंदर्या म्हणते, डोक्यावर तर फक्त तू बसतेस आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा बिझनेस माझा आहे, हे सर्व पैसेही माझे आहेत, त्यामुळे त्यांचं काय करायचं ते मी ठरवणार, कोणीही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही. आणि ती कमल्यालाही आवाज देत बोलावून घेते आणि तिलाही पैसे देते. श्वेता मात्र डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, कशाला पैसे दिले तुम्ही तिला, काही काम करत नाही ती, अशाने आपले पैसे संपून जातील. आता घरात बाळ येणार आहे हे विसरून जाऊ नका. त्यावर सौंदर्या हसून म्हणते, मी काहीच विसरत नाही आणि मला काही बोलण्याचा तुला कोणताही अधिकार नाही हे लक्षात ठेव. आणि आता लवकरच माझ्या कार्तिकसोबत राहायला कार्तिकी आणि दीपा या घरात येणार आहे, तेव्हा तर माझा आनंद गगनात मावेनासा होणार आहे आणि माझ्या हातून असाच खूप खर्च होणार, त्यामुळे तू तयार राहा. आणि ते ऐकून श्वेता तर खूपच घाबरते. दुसरीकडे दीपा मनाला डिलेवरीचा ॲड्रेस देते आणि सर्व पार्सल वेळेवर व्यवस्थित पोहोचवायला सांगते. त्यानंतर तिथे आयेशा येते, मात्र तिला पाहून दीपा तेथून जायला निघते, पण आयेशा तिला थांबवत म्हणते, मला बोलायचे तुझ्याशी, काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत तुझ्याकडून. मात्र दीपा म्हणते, मी तुझ्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही. मात्र आयेशा तिच्या हाताला धरून थांबवते आणि म्हणते, प्लीज मी इथे आपल्यातील सिच्युएशन क्लिअर करायला आले आहे. त्यामुळे दीपा तिला म्हणते, ठीक आहे बोल. आयेशा तिला विचारते, तुला खरंच कार्तिकपासून डिवोर्स हवा आहे का? तुला मनापासून त्याला डिवोर्स द्यायचा आहे का? कारण फक्त पेपरवर डिवोर्स होऊन काही फायदा नाही. जोपर्यंत तू फिजिकली त्याच्यापासून लांब जात नाही तोपर्यंत आपल्यातील प्रॉब्लेम क्लिअर होणार नाही. त्यावर दीपा म्हणते, तू तर असं बोलत आहे जसं मी त्याला धरून ठेवलंय. त्यावर आयेशा म्हणते, मला तर तसंच वाटतंय. तुला अजूनही त्याच्यासोबत सुखी संसार करायचा आहे का? अजूनही तू त्याचा विचार करते का? त्यावर दीपा म्हणते, मी असा कोणताही विचार करत नाही आणि कोणताही निर्णय एकतर्फी असू शकत नाही. त्यावर आयेशा म्हणते, हाच तर मेन पॉईंट आहे ना. हे बघ, कार्तिकला तर तुझ्या बाबतीत काही वाटत नाही, त्याला तुझ्यासोबत संसारही करायचा नाही आणि तो तुझा विचारही करत नाही. त्यावर दीपा म्हणते, हे माहीत आहे मला. तर आयेशा म्हणते, मग तरी तू आम्हा दोघांना एकत्र का येऊ देत नाही? का आमच्या मध्ये मध्ये येत आहे? आम्हाला शांतपणे सुखी संसार का करू देत नाही तू? आणि जर असं काही नाही तर तू कार्तिकसोबत बोलून गोष्टी सॉर्ट आउट कर, कारण मी गेली सहा वर्ष त्याच्यासोबत आहे. तू एकदा माझ्या जागी येऊन विचार कर ना. माझ्या सर्व मैत्रिणींची लग्न झाली, त्यांना मुलं बाळं आहेत, मी मात्र अजूनही माझ्या लग्नाचीच वाट बघत आहे. त्यावर दीपा म्हणते, तू या सगळ्याचा नको विचार करू, तू चुकीचा अर्थ लावत आहे ह्या सर्व गोष्टींचा. पण आयेशा म्हणते, हे बघ, कोणत्याही मुलीचं साधं स्वप्न असतं की तिच्या आवडत्या माणसासोबत तिचं लग्न व्हावं, पण मी इतकी दुर्दैवी आहे की माझं हे साधं स्वप्नही पूर्ण होत नाही.
म्हणून मी आता तुला शांतपणे सांगते की तुला जर कार्तिकमध्ये काही इंटरेस्ट नसेल तर प्लीज त्याच्यापासून लांब निघून जा. त्याच्या आयुष्यातून तू कायमची निघून जा, कारण आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आम्हाला लग्न करून सुखी संसार करायचा आहे. प्लीज तू आमच्यामध्ये येऊ नको. आणि ती दीपासमोर हात जोडते आणि त्यानंतर तिथून निघून जाते. बाहेर येऊन मात्र ती देशमुखबाईंना सांगते की दीपाला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर दुसरीकडे दीपा मनाशी विचार करत म्हणते, माझं खरंच काही चुकतंय का? मला कार्तिकबद्दल मनातून नक्की काय वाटत आहे? मी खरंच त्या दोघांच्यामध्ये येत आहे का? काय करू मी नक्की? तर दुसरीकडे दीपिका आणि कार्तिकी एकत्र जेवण करत असतात. त्या दोघी एकमेकींना घास भरवतात, खूप खुश असतात. त्यानंतर दुसरीकडे दीपा आणि साक्षी ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी चाललेले असतात. कार्तिकीही त्यांच्यासोबत येण्याचा हट्ट करते, मात्र दीपा तिला नाही म्हणते. पण कार्तिकी खूपच हट्ट करते आणि मन्याही तिला सांगतो की स्कूटरवर नसेल जागा पण टेम्पोमध्ये तर आहे ना, आणि त्यामुळे कार्तिकी त्यांच्यासोबत जाते. दुसरीकडे देशमुखबाई आयेशाला सांगतात, तुझं काम झालं आहे. तर आयेशा म्हणते, तू बरोबर बोलत होती मम्मा, दीपावर फक्त चिडचिड करून काही उपयोग नाही. आता तिचा निकाल मलाच लावायला हवा, तिला शिक्षा तर मिळणारच. त्यावर तिची आई विचारते, पण नक्की काय करणार आहे तू? त्यावर आयेशा म्हणते, आत्ताच मी तुला सगळं काही सांगू शकत नाही, पण एक सांगते, दीपाच्या घरून एक टेम्पो निघणार आहे. ती स्वतः तिचे प्रोडक्ट डिलिव्हर करायला जाणार आहे, पण तो टेम्पो तिथे पोहोचणारच नाही, त्या अगोदरच काहीतरी घडणार आहे, ज्यामुळे दीपाच्या हातून सगळं निसटेल आणि ही बाजी मी जिंकेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दीपा आणि साक्षी ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी चाललेले असतात. त्यावेळी एका ठिकाणी टेम्पो थांबतो, तर तिथे आयेशाने पाठवलेली माणसं त्या टेम्पोला आग लावतात. मात्र टेम्पोमध्ये कार्तिकी असते. तिथेच दुसरीकडे आयेशा आणि कार्तिक एकमेकांसोबत बोलत असतात. टेम्पोला लागलेली आग आणि त्यामध्ये असणाऱ्या कार्तिकीला पाहून कार्तिकच्या पायाखालची जमीनच सरकते. तो पटकन कार्तिकीला त्या टेम्पोमधून काढतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर मित्रांनो, या मालिकेचे पुढील भाग अतिशय रंजक होणार आहेत. या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.